याची देही याची डोळा, तुम्ही देखील हा संपूर्ण सोहळा अनुभवलेला आहे. Ayodhya मागच्या दोन दिवसात कशी बदलत गेली आणि अखेर रामलल्ला यांच्या रामलल्ला विराजमान झाल्यानंतर आताची नेमकी अयोध्येतलं चित्र काय आहे, याबद्दल काय सांगाल अक्षय?
नक्कीच, खरं तर मी स्वतः पंधरा तारखेपासून या ठिकाणी आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचे जे सोहळे आहेत त्याला धार्मिक विधींना पंधरा तारखेपासून सुरुवात झाली. पंधरा ते एकवीस तारखेपर्यंत सगळे धार्मिक विधी त्याच्यामध्ये करण्यात आले होते, ज्याच्यात खरं तर प्रायश्चित्त असेल, त्याच्यानंतर जलकलश यात्रा असेल, विविध प्रकारचे दिवास अधिवास असतील आणि त्या जल विविध प्रांतातून आलेलं जल राममूर्तींवरचं स्नान असे अनेक विधी खरं तर या संपूर्ण चार ते पाच दिवसात आपल्याला झालेलं पाहायला मिळालं.
हो
प्रतीक्षा होती ती बावीस तारखेची, कधी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, कधी एकदा रामलल्लाचं दर्शन आपल्याला होतंय आणि अखेर आज तो क्षण आला. बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी अभिजित मुहूर्तावर पंतप्रधानांनी प्राणप्रतिष्ठा संपन्न केली आणि त्यानंतर आपल्याला विलोभनीय रूप जे आहे रामाचं ते पाहायला मिळालं. संध्याकाळची वेळ आहे आणि आता सध्या मी नया घाट या परिसरात आहे. नया घाट हा असा परिसर आहे जो शरयू तीरीच्या अगदी शेजारी लागून हा परिसर आहे. अनेक भक्तगण, अनेक भाविक, अनेक पर्यटक जे या ठिकाणी अयोध्येत येत असतात ते प्रत्येक भाविक, प्रत्येक पर्यटक जो आहे तो या ठिकाणी येत असतो. संपूर्ण हा सगळा जो आपण स्क्रीनवर बघितलं तर हे सगळं हा सगळा प्राचीन खरं तर Ayodhya आहे, प्राचीन Ayodhya आहे, ज्या ठिकाणी जुने जुने छोटे छोटे मंदिर आहेत ज्यावर आता सध्या लाइटिंगचा शो असेल, लेझर शो असेल किंवा दीपोत्सव असेल.
हो
आज आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सगळ्या भारतवासियांना, जनतेला आवाहन केलं होतं की तुम्ही दिवाळी साजरी करा आणि तोच उत्साह, तो तोच तीच उन्मेद खरं तर नवीन मनात घेऊन आज संपूर्ण देश जो आहे तो दीपोत्सव साजरा करतोय, दिवाळी साजरा करतोय. एक दिवाळीत आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण घरावर कंदील लावतो, याच वेळेला देखील आपण प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर भगवे झेंडे जे आहेत त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. झेंडा हा खरं तर भगवा ध्वज जो आहे तो विजयाचं प्रतीक आहे आणि तोच विजयाचा उत्साह जो आहे तो Ayodhya नगरीत आपल्याला गेल्या पाच ते सहा दिवसांपासून पाहायला मिळतोय. Ayodhya नगरी जी आहे.
अक्षय, निश्चितच आपण पाहतोय खरं तर हा उत्साह सुरू आहे. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडून राहा. तुर्तास आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप सध्या अयोध्येमधील त्या खास राम मंदिरामध्ये पोहोचलेले आहेत. संपूर्ण टीम खरं तर अयोध्येमधील राम मंदिरामध्ये पोहोचलेली आहे. सुरुवातीला त्यांच्याकडे जातो. प्रमोद, आपण पाहतोय खरं तर हा संपूर्ण सोहळा अनुभवण्यासाठी देशभरातील प्रत्येक रामभक्त, प्रत्येक नागरिक उत्सुक आहे आणि हे संपूर्ण मंदिर आपण पाहावं अशी खरं तर प्रत्येकाची इच्छा आहे. आपण पाहतोय खरं तर साम टीव्हीची आता ही संपूर्ण टीम अयोध्येमधील याच राम मंदिरामध्ये पोहोचलेली आहे आणि ती खास दृश्य महाराष्ट्रभरातल्या
शकताय माझ्या पाठीमागं कशा पद्धतीचा उत्साह जो आहे तो राम मंदिरामध्ये सुरू असल्याचं बघायला मिळतंय. अनेक भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेण्याचा खरं तर त्यांना ही संधी मिळत आहे. आज सकाळीच आपल्याला माहिती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना झाली होती याच मंदिरामध्ये आणि त्यानंतरचा हा सगळा माहोल जो आहे तो राम मंदिरामध्ये आपण बघू शकतो. आपण कशा पद्धतीने राम मंदिरामध्ये हे भाविक भक्त जे आहेत ते येऊन मोठ्या प्रमाणात प्रभू श्रीरामचंद्राच्या घोषणा ज्या आहेत त्या दिल्या जात असल्याचं चित्र बघायला मिळतंय. दुसरीकडे आपण बघू शकतो आकर्षक अशी सजावट जी आहे ती मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं हे सगळे फुलांच्या माळा म्हणा किंवा लाइटिंग म्हणा ही सगळी मंदिरामध्ये करण्यात आल्याचं चित्र जे आहे ते आपण बघू शकतो. खरं तर हे ram mandir मागच्या चार वर्षापासून सुरू होतं आणि मागच्या चार वर्षापासूनच या राम मंदिराचं काम कधी पूर्ण होईल कधी पूर्ण होईल असं सांगितलं जात होतं. पण असं असताना आपण बघू शकतोय की अखेर हे राम मंदिराचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा झालेला आहे. विशेष आपण जर बघितलं तर राम मंदिराच्या प्रत्येक खांबा खांबावरती अशा पद्धतीचे मूर्ती जी आहे ते साकारण्यात आले. आपण बघू शकतो ही गणपतीची मूर्ती आहे. या गणपती गणपतीची मूर्ती आहे असेल किंवा इतर ज्या देवी देवता आहेत त्या सगळ्यांच्या मूर्ती ज्या आहेत त्या या राम मंदिरामध्ये साकारण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे जर आपण बघितलं तर आकर्षक अशी कोरीव काम जे आहे ते देखील हे करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की राम मंदिराला चार जे आहेत ते सोन्याचे दरवाजे लावण्यात आलेले आहेत आणि आपण बघू शकतो हा एक त्यातला सोन्याचा दरवाजा आहे. खरं तर saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी मंदिरामधून saam tv मंदिरामध्ये थेट पोहोचलेली आहे आणि मंदिरामधून हा संपूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न जो आहे तो saam tv करत आहे. आपण बघू शकतोय की कशा पद्धतीनं उत्साह जो आहे तो मंदिरामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर हा संपूर्ण राम मंदिरामधील आतला प्रवेश भाग आहे. यानंतर पुढे गेलं तर आपण थेट प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती जी आहे ती दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. आपण आपण बघू शकतो काहीच मिनिटांपूर्वी हा मुख्य दरवाजा जो आहे तो मंदिर प्रशासनाकडनं बंद करण्यात आलेला आहे. सोन्याचा दरवाजा आहे हा. खरं तर जे चार पाच दरवाजे विशेष असे सोन्याचे लावण्यात आलेले आहेत त्या द, त्या दरवा त्या दरवाजा आपण प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत. हा सोन्याचा मुला पूर्ण संपूर्ण या दरवाजाला लावण्यात आलेला आहे आणि आपण काही भाविकांशी बोलण्याचा देखील प्रयत्न करूया. कशा पद्धतीनं कोरीव काम जे आहे ते या ठिकाणी केलं. काही भाविक आहेत आपल्याशी बोलण्यासाठी, आपण त्यांच्याशी बोलण्या बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा मला सांगा तुम्ही कुठून आलेले आहात?
सर, मी पुण्यावरून आलेलो आहे. भव्य
मंदिर मंदिरामध्ये तुम्हाला प्रवेश मिळालेला आहे आणि तुम्ही प्रभू श्रीरामचंद्राचं दर्शन घेतलं का?
हो, घेतलं सर. आज पहिल्या दिवशी मला दर्शन भेटलेलं आहे आणि मी खूप त्याच्यातला आनंदी आहे. ये याची डोही याचे डोळे याचं मला दर्शन भेटल्यानंतर.
भावना भावना काय आहेत? कारण प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन मिळावं असं प्रत्येकाची इच्छा असते.
हो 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 माझं पहिल्या दिवशी दर्शन झाल्यामुळे मला खूप आनंद होतो आहे आणि मी एवढ्या लांबून आल्यामुळे मला आज दर्शन भेटलं, हे माझं खूप मोठं नशीब म्हणायचं.
मंदिराचं काम तुम्ही बघताय, कामाबद्दल काय सांगाल तुम्ही? सोन्याचा दरवाजा तुमच्या पाठीमागे दिसतो किंवा नक्षीकाम जे केलेलं आहे या सगळ्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूपच छान केलेलं आहे, नक्षीकाम पण छान केलेलं आहे आणि दरवाजे खूप सोन्यासारखे केलेले आहेत त्यांनी. नक्षी म्हणजे खूपच जुन्या काळातली.
मूर्ती मूर्ती पाहिली प्रभू श्री श्रीरामचंद्रांची तुम्ही?
हो हो प्रत्यक्ष मूर्ती बघितल्या, मूर्ती खूप छान आहे.
मूर्ती मूर्तीबद्दल काय सांगाल तुम्ही?
मूर्ती श्री विठ्ठलाची मूर्तीसारखी खूप छान मूर्ती घेतलेली आहे आणि आज पहिल्या दिवसाच्या आनंदामुळे
आपण बघू शकतो हा आनंद आहे. आनंदामुळे खरं तर भाविकांना बोलता येत नाही. दुसरीकडे आपण दुसरा प्र, दाखवण्याचा प्रयत्न करूया संपूर्ण मंदिराचं खरं तर काम. हा दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे. इथून पुढं अगदी प-, पन्नास फुटाच्या अंतरावरती प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती आहे आणि तिथपर्यंत जाण्याचा खरं तर आपण प्रवे-, प्रयत्न करत आहोत. पण आता काही वेळापूर्वी खरं तर हा दरवाजा जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हनुमानाचं कशा पद्धतीनं आकर्षक अशी मूर्ती जी आहे ती कोरलेली आहे. आपण काही भाविक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. कहाँ से हो आप?
मैं कोलकाता से हूँ।
अच्छा, मुझे आप मंदिर में आपको कैसा प्रवेश मिला आने के लिए?
अच्छा हुआ, बहुत अच्छा हुआ।
आप आप वी आई पी हो तो मंदिर में आप भाविक भक्तों के लिए तो आज प्रवेश नहीं था.
नहीं नहीं नहीं। हाँ था, लेकिन मैं आया, सब लोग आया, सबको सबका साथ।
अच्छा, भगवान को मिलना मिलना था इसलिए आए आप?
हाँ, सही बात है।
Ayodhya में कब से आए हो?
Ayodhya कल आया है, कल रात को।
अच्छा, और आज आपको मंदिर में प्रवेश मिला और दर्शन ले लिया आपने?
दर्शन नहीं लिया, दर्शन गेट बंद है इसलिए दर्शन नहीं ले पाया।
अच्छा, अंदर जाना है आपको अभी?
हाँ, अंदर जाना है।
ये मंदिर का काम जैसा किया है इसके बारे में क्या बताओगे, क्योंकि आप देख रहे थे.
बहुत अच्छा है, बहुत सुंदर किया है, बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा हुआ, बहुत सुंदर किया।
अच्छा, आपण बघू शकतो की या भाविकांच्या भावना आहेत आणि मंदिराचं काम चांगलं झालेलं आहे. खरं त्यांना दर्शन मिळालेलं नाही का? मी म्हटलं तसं काही वेळापासून हा प-, मंदिरामधील प्रवेश जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमांची खरं तर खूप रांग जी आहे ती मोठी या ठिकाणी लागली, कारण अनेक लोक जे आहेत त्यांना आतमध्ये जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं हे भाविक जे आहेत ते या ठिकाणी मंदिरामध्ये ध्यानस्थ ध्यानाला बसलेलं देखील आपल्याला बघायला मिळतंय. काही आपण भाविकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, कहाँ से आए हो आप?
हम Ayodhya से ही हैं
अच्छा, क्या बताएंगे, मंदिर तो पूरा हो गया.
जी। मंदिर पूरा हो गया, बहुत खुशी की बात है और आज हिंदू राष्ट्र की स्थापना हो गई.
यही सपना था पूरा मंदिर पूरा करने का?
यही सपना क्या, सभी सनातनियों का एक ही सपना था, हमारे आराध्य राम. अब राम काज हो गया, अब काशी मथुरा की तैयारी है.
आप तो Ayodhya से वैसे बोल रहे हो, पिछले कई सालों से Ayodhya वासियों की हो, देशवासियों की मांग थी. आपकी कुछ यादें हैं Ayodhya के बारे में, मंदिर के बारे के बारे में?
Ayodhya के बारे में बहुत यादें हैं. पहले यही Ayodhya जो है अन्य सरकारों के समय में जो स्थिति थी कुछ कहने लायक नहीं है, लेकिन मोदी और योगी जी की कृपा से उन्होंने ऐसी दया दृष्टि दिखाई हम सनातनियों पर कि जो है भव्य Ayodhya, नव्य Ayodhya, मतलब हर तरफ देखते ही बनती है Ayodhya क्या है.
अच्छा, आप जब कार सेवा हुई थी उसके बारे, बारे में आपके कुछ यादें हैं?
ऐसा तब हम जो है साल डेढ़ साल के रहे होंगे, तो इसलिए याद.
आपके घर से कोई जुड़े थे कार सेवा में?
अब बाबा लोग आए होंगे, उसकी जानकारी हमें नहीं है.
ये मंदिर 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 का कामकाज देख रहे हो आप, सब, सब कामकाज देखा है, इसके बारे में क्या बताएंगे?
देखिए, मंदिर जब से शुरू हुआ तब से मैं बराबर आता रहा हूँ देखने, और बहुत ही भव्य मंदिर बना है और ये हमारे जो है भारत का सबसे आधुनिक और बढ़िया मंदिर बना है। एक भी सीमेंट और सरिया का कहीं प्रयोग नहीं हुआ है। बहुत ही भव्य मंदिर बना है।
निश्चित आपण बघितलं तर रामभक्तांच्या भावना आहेत, भव्य मंदिर बनलेलं आहे अशा पद्धतीच्या भावना या रामभक्तांनी व्यक्त केल्या आणि खरं तर ते स्वतः अयोध्येमधील आहेत. इतर काही रामभक्तांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. दादा, आप कहाँ से हो?
आ, हम जो है कुमारगंज से हैं।
अच्छा, आपने मंदिर दर्शन ले लिया राम जी का?
दर्शन ले लिया, बहुत आनंद आया। यहाँ आने के बाद में लगा शरीर में कि एक अलग सी ऊर्जा जो है प्रवाहित हुई। और हम लोगों का सौभाग्य है कि जो हम लोग रामलला को उनके मंदिर में देख रहे हैं। पाँच सौ साल बताते थे दादा बाबा हमारे कि पाँच सौ बरस बीत गए, किसी ने ध्यान नहीं दिया, लेकिन जो है नरेंद्र मोदी और योगी सरकार ने जो है इस ओर ध्यान दिया। कार सेवा जब हुई थी तो हम बहुत छोटे थे, लेकिन हमारे बाबा बाबा कार सेवा में आए थे।
अच्छा, आपके बाबा कार सेवा में थे?
जी, बाबा
अच्छा, उनको क्या याद है, वो बताते हुए हो गया आपको?
वो बताते थे पहले जो है जब ये लोग चल रहे थे इतनी फोर्सें लगी थी कि ये लोग पगडंडी रास्ते से जो है यहाँ तक पहुँचे थे।
अच्छा, मतलब आ, बाबा ने ये सब यादें आपको बताई, मतलब आपका तो घर का नाता है ram mandir से.
जी, तो वो हम लोगों को ये चीज़ ये चीज़ ये बताए और हमारे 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 सामने ही जो है आ, ram mandir का फैसला कोर्ट से आया और मेरे ही सामने शिलान्यास हुआ और हमारे सामने ही प्राण प्रतिष्ठा हुई।
चलिए चलिए चलते चलते बात करते हैं.
अब इससे बड़ी सौभाग्य की क्या बात है। और आ, हम जो है पेशे से जो है पत्रकार हैं और खेती किसानी भी करते हैं।
आप क्या आप क्या करते हो? अच्छा, क्या शिलान्यास तो आप बोल रहे तो अठारह अक्टूबर को जो हुआ था, तब से आप चार साल से पिछले ये सब देखते देख रहे हो आप?
जी जी, हम लोग बीच बीच में आते थे, देखते थे जो है, और आज आए तो देखे और आनंद आया। और यहाँ पर जैसे आने के बाद में एक अलग सी ऊर्जा प्रवाहित हो रही है।
निश्चित आपण बघितलं तर रामभक्तांच्या भावना आहेत, ही ऊर्जा आहे, अशा पद्धतीच्या भावना रामभक्त जे आहेत ते या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळते. आपण इतरही काही रामभक्तांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी खरं तर मंदिरातलं काम मी दाखवतो तुम्हाला. या बघू शकतो की गणपतीच्या अनेक ज्या मूर्ती आहेत त्या या ठिकाणी साकारण्यात आल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. इतर छोट ज्या देवता आहेत, मी मगाशी म्हटलं तसं, पण प्रत्येक काम खांबावरती आपल्याला गणेशाची मूर्ती जी आहे ती दिसते आपल्याला. आणि या ठिकाणी देवींच्या मूर्ती असतील किंवा इतर ज्या मूर्ती आहेत त्या देखील मंदिरामध्ये आपल्याला दिसत असल्याचं बघायला मिळतंय. काम जे आहे ते अगदी रेखीव केल्याचं चित्र जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर कुठलाही सिमेंटचा म्हणा किंवा कशाचाही वापर या सगळ्यामध्ये केलेला नाहीये. आपण इतरही काही राम भक्त आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, आप कहाँ से आए हो?
हम दिल्ली से आए हैं।
अच्छा, मंदिर के राम जी का दर्शन हुआ आपका?
बिल्कुल भव्य दर्शन हुए भगवान राम के।
अच्छा, क्या क्या बताएंगे आप दर्शन के बारे में बताइए आप.
यहाँ पे आकर के बिल्कुल अलौकिक हो गया है पूरा, जिसको देखने के लिए कितनी कितनी सदियां लोगों के गुजर गए हैं, कितने दशक गुजर गए हैं, लोग निकल गए हैं यहाँ पे, लेकिन ये मौका, ये सौभाग्य हमें मिला है भगवान राम के दर्शन करने का। अलौकिक दिव्य दर्शन, इसको भव्य कहते हैं। यहाँ पे आकर के रोम रोम खड़े हो गए हैं, कहते हैं कि रोम रोम में राम आ गए हैं।
अच्छा, आपण.
जय श्री राम।